सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पुणदी येथे श्री राम जन्मभूमी अभिमंत्रित अक्षदा कलशाची भव्य मिरवणूक. आज सांगली जिल्ह्यामधील पलूस तालुक्यातील पुणदी गावामध्ये श्री राम जन्मभूमी अभिमंत्रित अक्षदा कलशाची भव्य मिरवणूक पार पडली. मिरवणुकीसाठी मोठ्या संख्येने समाज एकवटला होता. त्याचबरोबर गावातील विविध संघटना व हनुमान देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, सर्व सदस्य व ग्रामपंचायत पुणदीचे सरपंच व सर्व सदस्य, त्याचबरोबर गावातील सर्व भजनी मंडळाने व महिला भजनी मंडळ टाळ मृदंगांच्या गजरात शोभायात्रेत भर पाडली. क्रांतिसिंह नाना पाटील विद्यालयाच्या ढोलताशा पथकामुळे मिरवणुकीस आणखीनच शोभा आली. गावामध्ये ठिकठिकाणी कलशाचे पूजन व स्वागत करण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली. शेवटी कलश यात्रेची सांगता पुणदीमधील हनुमान मंदिरामध्ये आरती घेऊन करण्यात आली. कलश यात्रा संपन्न झाल्यानंतर विश्व हिंदू परिषद धर्मप्रसार विभाग पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे सहप्रमुख सतीश आरगडे यांनी हिंदू धर्म टिकला पाहिजे, समाजातील महिला सुरक्षित राहायला पाहिजेत, यासाठी हिंदूने जागृत राहिले पाहिजे, धर्माचा प्रचार केला पाहिजे, यासाठी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर विश्व हिंदू परिषद सांगली जिल्हा सहमंत्री सचिन जंगम, ज्ञानेश्वर पाटील, बजरंग दल सांगली जिल्हा सहसंयोजक यांनी मार्गदर्शन केले. यानंतर अतुल पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी RSSचे उपखंड प्रमुख भास्कर चव्हाण, सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज दिवसभर आपल्या हनुमान मंदिरामध्ये दर्शनासाठी ठेवला जाणार आहे. ज्यांना कुणाला त्या कलशाचं दर्शन घ्यायचं असेल, त्यांनी आज दिवसभर आपल्या कलशाचं दर्शन घेऊ शकता.